गायरानधारकांची भेट घेतली, नेमकी काय चर्चा झाली, पुढील काय दिशा असणार?
जवळगाव तालुका अंबाजोगाई येथे आम्ही मार्क्सवादी गौ पक्षाच्या वतीने या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले आहोत. हे जे गायरान जे बत्तीस एकर गायरान आहे, यापैकी सांगितलं जाते की सोळा एकर गायरान हे एका कंपनीला दिलेलं आहे. हे तर खरं तर बेकायदेशीर आहे, कारण या ठिकाणी चाळीस वर्षापासून या ठिकाणची जी दलित मंडळी आहे ती शेत या ठिकाणी कसते आहे. याची सरकारी दप्तरी नोंद आहे. यासाठी जेलमध्ये सुद्धा लोक गेलेले आहेत, त्याचीही नोंद आहे. असं असताना कलेक्टर साहेबांनी असा आदेश करणं आणि तोही चतुर्सीमा न दाखवता आदेश करणं तर हे एकदम बेकायदेशीर आहे. तर याला आम्ही मोठं आंदोलन यासाठी उभं करू. दलित जनतेचे हक्क डावलण्यात येत या, या- यातून आणि याला कोर्टामध्ये सुद्धा चॅलेंज करू आम्ही. यासाठी आम्ही लगेच ही बाब आमच्या वरिष्ठांच्या कानावर घालू आणि यासाठी मराठवाड्यामध्ये आणि एकूण बीड जिल्ह्यामध्ये आम्ही सगळ्या लोकांचं आंदोलन या प्रश्नावर जो अन्याय आहे हा हा दूर करण्याच्या दृष्टीनं आमची प्रशासनाला विनंती आहे की तातडीनं आपण हा अन्याय बंद करावा, नाही तर आम्ही हे आंदोलन आम्हाला उभं करावं लागणार आहे आणि प्रसंगी न्यायालयात सुद्धा आम्हाला या आदेशाला चॅलेंज करावं लागणार आहे. ही आमची आता सध्याची भूमिका आहे आणि आता एस पी साहेब आलेले आहेत अंबाजोगाईमध्ये, आम्ही त्यांना आता जाऊन भेटणार आहोत.
अ, सर, दुसरा प्रश्न असा आहे याला जोडून की अ, सरकारनं जे आहे म्हणजे तत्कालीन सरकारनं जे दलित समाजाला गायरान दिलेले आहेत की त्यांच्या उपजीविकेचं साधन म्हणून, मग आज हे दुसरं सरकार त्यांच्याकडनं काढून घेत आहे, हे कुठं कायद्याला अनुसरून आहे?
बिलकुल कायद्याला आदेश नाही. आज कायदा असा आहे की बारा एक बारा वर्षापासून जर कोणी त्या जमिनीवर कसत असेल किंवा ज्या घरामध्ये राहत असेल तर खाजगी जमीन जरी असेल, त्याला बारा वर्ष कोणी ऍडजस्टिंग घेतलं नसेल तर ती जमीन त्याची होऊ शकते. असं असताना सरकारी जमिनीचा प्रश्नच नाही, गायरान जमीन शंभर टक्के. आणि या ठिकाणी महत्वाचा मुद्दा आहे की ग्रामपंचायत ही जमीन या शेतकऱ्यांची काढून घेण्याच्या विरोधामध्ये आहे आणि आज ग्रामपंचायतीचा जर ठराव असेल तर तो ठराव केंद्र सरकार सुद्धा डावलू शकत नाही. तर हे एकदम बेकायदेशीरपणे बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणचं जिल्हा प्रशासन करत आहे, याचा आम्ही जाहीर असा निषेध या ठिकाणी करत आहोत.
राज्य सरकारच्या वतीनं सातत्यानं आता एक नवीन त्यांनी अध्यादेश काढलेला आहे की जेवढ्या राज्यभरातल्या सरकारी शासकीय जमिनी आहेत त्या जमिनी ताब्यात घ्यायच्या आहेत आणि त्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या जे काही कार्यालय असतील किंवा त्या ठिकाणी जे काही त्यांच्या हे जे विकासाचे प्रकल्प असतील ते मार्गी लावायचे आहेत. मग हे कितपत अनुसरून आहे त्याच्यासाठी?
हे अत्यंत चुकीचं आहे. ज्या जमिनी रिकाम्या आहेत, जिथं कुणी नाही आहे, अशा जमिनी भरपूर महाराष्ट्रामध्ये आहेत, त्या जमिनी तुम्ही पॉइंट आउट करून द्या. पण या ठिकाणी बड्या बड्या उद्योगांना जमिनी देऊन, बड्या बड्या यांना जमिनी देऊन तुम्ही गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त करतात, ही चुकीची भूमिका आहे. आणि यासाठी मार्क्सवादी पक्ष हा राज्यभर लढा देत आहे आणि भविष्यात सुद्धा देईल.